नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दर्शन मोरे. मित्रांनो, सन 2024-25 या आर्थिक वर्षात मित्रांनो गोपीनाथ मुंडे यांनी शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत मित्रांनो 18 फेब्रुवारी 2024 रोजी हा GR काढण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेमध्ये सुधारणा करून सन 2023-24 पासून गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना राबवण्यात संदर्भ क्रमांक 1 येथील 19/4/2023 रोजीच्या शासन निर्णयाने मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानुसार योजनेसाठी सन 2024-25 या आर्थिक वर्षात करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयाने प्रस्तुत योजनेअंतर्गत सन 2023-24 या वर्षातील मंजूर प्रस्तावनाकरिता रक्कम 25.72 कोटी इतका निधी तसेच संदर्भ क्रमांक 4 येथील शासन निर्णयाने प्रस्तुत योजनेअंतर्गत सन 2024-25 या वर्षातील मंजूर प्रस्तावनाकरिता रक्कम 30 कोटी इतका निधी वितरित करण्यात आलेला असून संचालक कृषी आयुक्तालय पुणे यांनी संदर्भ क्रमांक 5 अन्वये प्रस्तावित केल्यानुसार सन 2024-25 या वर्षातील मंजूर प्रस्ताव निकाली काढण्यासाठी गोपीनाथ मुंडे यांनी शेतकरी अपघात सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत 40 कोटी इतके अनुदान मंजूर करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होत केलेली आहे. तसेच मुख्याधीन सांख्यिक कृषी आयुक्तालय पुणे यांनी संदर्भ क्रमांक 6 मध्ये अन्य प्रस्तावित केल्यानुसार प्रस्तुत योजनेअंतर्गत 2005 ते 2006 मधील ICICI Lombard General Company Limited यांचे विरुद्ध राष्ट्रीय तक्रार ग्राहक निवारण आयोग नवी दिल्ली येथील Cabal Insurance Broking Services Private Limited Mumbai यांच्यामार्फत दाखल केलेल्या 2232 प्रकरणांचे दाव्याबाबत कंप्लेंट केस नंबर झालेल्या सुनावणीच्या अनुषंगाने अँड संजीव सिंग यांनी मागणी केलेल्या फी 1,32,000 रुपये मात्र अदा करण्याची बाब शासनाकडे विचाराधीन केलेली होती. त्याचप्रमाणे शासन निर्णय बघूया. तर शासन निर्णय आहे, गोपीनाथ मुंडे यांनी शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत सन 2024-25 या वर्षातील मंजूर प्रस्ताव निकाली काढण्यासाठी चालू आर्थिक वर्षामध्ये केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून रक्कम 40 कोटी तसेच न्यायालयीन प्रकरणासाठी एकूण रक्कम 1,32,000 रुपये इतके अनुदान असून रुपये 40 कोटी 1,32,000 मात्र इतके अनुदान आयुक्त कृषी महाराष्ट्र राज्य पुणे यांनी वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. प्रस्तुत खर्च योजनेच्या खालील लेखा शीर्षकाखाली 2024-25 मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून भागवण्यात यावा.
त्याचप्रमाणे गोपीनाथ मुंडे शेतकरी आबाप योजना हा कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. त्यानुसार या अशा प्रकारे या GRमध्ये एकूण मित्रांनो 7 मुद्दे आहेत. हे 7 मुद्दे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेले आहे, तुम्ही हे सर्व मुद्दे व्यवस्थितपणे वाचू शकतात. व्हिडिओ मोठा होऊन जाईल त्या कारणाने तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या GRची लिंक दिलेली आहे, तिथून हा GR तुम्ही सविस्तर वाचून घेऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.